नमस्कार, मी साईनाथ गावकर. मंगळवारी सायंकाळच्या सुमारास पोलीस दलाला लांछनास्पद घडावं अशा पद्धतीची माणुसकीला काळीमा फासणारी घटना sindhudurg जिल्ह्यातल्या देवगडमध्ये घडली. सायंकाळच्या सुमारास एक तरुणी आपल्या घरी जात असताना पर्यटनासाठी आलेल्या टोळक्यानं तिची छेड काढली. छेड काढल्यानंतर तिनं आरडाओरड केली आणि आरडाओरड केल्यानंतर मात्र त्या एकूणच देवगड बाजारपेठ परिसरातील नागरिक एकत्र आले आणि त्या छेडछाड करणाऱ्या तरुणांची यथेच्छ धुलाई केली आणि पोलीस स्टेशनला या तरुणांना घेऊन जाण्यात आलं. खरं तर आता हे विशेष लाईव्ह करण्यामागचं कारण सुद्धा या घटनेमागचं महत्वाचं आहे. या सहा जणांच्या टोळक्यातील चार जण हे पोलीस खात्याशी संबंधित असल्याची माहिती kokanshahiच्या हाती आहे. अर्थात या चार जणांना वाचवण्याचं काम हे देवगड पोलीसच करतायत अशा पद्धतीचा खडा आणि रोखडा सवाल kokanshahi या ठिकाणी उपस्थित करत आहे.
मला पहिला प्रश्न तुम्हाला असा होता, म्हणजे पोलीस स्टेशनला ज्यावेळी त्यांना घेऊन येण्यात आलं आणि पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा त्यांनी पोलिसांना मारहाण केली, तर त्याबाबत कुठला गुन्हा पोलिसांनी नोंद केला आहे का त्यांच्या विरोधात?
हं, हं. नाही, असं काही प्रकार घडले नाही पोलीस स्टेशनला. ते दारू नशेमध्ये होता. दारू नशेमध्ये माणूस थोडा दंगा करतो, हे करतो, आरडाओरड करत होतो. पण बाकी असं मारहाण किंवा असा काही प्रकार घडलेला नाही.
बरं, पोलीस स्टेशनला अशी कुठली मारहाण वगैरे झालेली नाही.
नाही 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 नाही.
बरं, काय म्हणतो, मला त्या दिवसाचं C C T V footage आपल्या पोलीस स्टेशनचं पाहिजे, तर कसं काय मिळवायचं, काय प्रोसेस तुमची?
सांगतो तुम्हाला, फोन करून सांगतो, विचारतो फोन करून करतो तुम्हाला.
कोणाला विचारणार? तुम्ही स्वतः पी आहे.
हो, नाही नाही, विषय तो नाही.
हं.
कशासाठी पाहिजे तुम्हाला?
त्या दिवसाचं त्या त्या ज्यावेळी त्या आरोपीनं तिथं आणलेलं होतं, कारण साहेब प्रत्यक्षदर्शी सर्वजण देवगडमधले सांगतायत की तिथं देवगड पोलिसांना मारहाण झाली.
हं.
तिथं कोण निलेश पाटील का निलेश पवार नावाचे तुमचे कॉन्स्टेबल आहेत काय, कोण पोलीस कर्मचारी आहे, हा, त्यांना मारहाण झाली.
हं, हं. निलेश निलेश पाटील आहे ते. हां.
आणि तुम्ही मला मगाशी माझ्या फोन कॉलमध्ये सांगितलं की अशी कुठली घटना झाली नाही. मग मारहाण होऊन सुद्धा त्या पोलिसांना वाचवण्याचा प्रयत्न देवगड पोलीस करताय का, असा kokanshahiचा देखील थेट सवाल आहे तुम्हाला पी आय म्हणून.
अहो अहो मान्य सगळं आमचं ठीक आहे. मी काय बोलतोय तुम्हाला, म्हणजे सवाल प्रश्न फोनवरती विचारा, मी समक्ष येऊन भेटा, तुम्हाला सगळ्या सगळ्या गोष्टी सांगतो मी. तो जर असा प्रकार आहे दारू पिलं माणूस, दारू नाही,
नाही, पण त्यांच्यावर गुन्हा, त्याच्यावर गुन्हा पोलिसावरती हात उचलून गुन्हा नोंद का नाही? सर्वसामान्य व्यक्तींना जर असं केलं असतं तर त्याला पोलिसांनी ठेवलं असतं का?
असा विषय नाही. दारू पिलं माणूस गोंधळ घालतो, तुम्हाला माहीत आहे. थोडंफार गोंधळ घातलं त्यानं, दारू नशेमध्ये होता.
मग एवढं सांभाळून घेणार, मग दारू पिलेले उद्या येऊन पोलीस स्टेशनला तुमच्यावरती कोणी हात उचलेल? sindhudurg पोलीस आमचे असे नाही आहेत साहेब, तुम्ही sindhudurg पोलीस आहात, आम्हाला अभिमान आहे तुमचा.
नाही, अभिमान आहे, thank you. पण असं काय म- हे केलेलं नाही, ठीक आहे.
म्हणजे तुम्ही हे कव्हरच करताय ना, कव्हरच करताय ना तुम्ही त्यांना.
तसं
तुम्ही त्यांची बाजू घेताय, समर्थन करताय, ते दारू पिऊन आलेत म्हणून त्यांनी असं केलं हे समर्थन करताय. मगाच्या फोनवरती मला तुम्ही सांगितलं साहेब तुमचे सगळे कॉल रेकॉर्ड आहे माझ्याकडे आणि हे चॅनललाही लागतंय, हे मी आपल्याला नम्रपणे सांगतो.
त्यांचा हं.
माझा मुद्दा इतकाच आहे की तुम्ही पोलीस त्या, त्या पोलिसांना कव्हर करताय, हे समोर तुमच्या बोलण्यातनं स्पष्ट होतंय.
नाही नाही नाही, असं काय प्रकार असं काय प्रकार नाही तो. ठीक आहे, आपण आपण चर्चा करू मग.
ठीक आहे, thank you.
ठीक आहे.
Okay okay.
अहो देवकर साहेब, साधा प्रश्न आहे हो. देवगडमध्ये कोणतरी भारतीय पर्यटक येत आहेत आणि देवगडमधनं रस्त्यानं घरी जाणाऱ्या तरुणीची छेडछाड करतायत, त्यांना यथेच्छ चोप दिल्यानंतर तुमच्या पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन येण्यात येतं आणि नंतर ते पोलीस निघालेत म्हणून त्यांना वाचवण्यासाठी तुमचीच पोलीस यंत्रणा कामी लागते. अहो गुलाम आहात काय तुम्ही त्यांचे? अशाच पद्धतीची मारहाण जर सर्वसामान्य नागरिकांनी तुम्हाला केली असती तर त्यांना ठेवला असता का शिल्लक?
गुन्ह्याचे वाहन होतं ना सर, ते वाहन आपण जप्त केलंय का?
हो, जप्त केलं आहे.
ओके. बरं, आरोपी हे पोलीस कर्मचारी आहेत. हा, त्यातले किती पोलीस कर्मचारी आहेत, म्हणजे किती सहापैकी किती लोक आहेत?
सहापैकी दोन पोलीस कर्मचारी आहेत महाराष्ट्र पोलीसमध्ये आहेत, एक एस आर पी एफमध्ये आणि एक सी I S एफमध्ये आहे.
ओके. बरं, याबाबतची माहिती त्यांच्या त्यांच्या कार्यालयांना काय आपल्या पोलीस स्टेशन कळवले?
कळवले असं. हो, गेले गेले.
ओके. आणि एक दोन प्रश्न आहे सर. आरोपीचे पीडित जी मुलगी आहे तिच्या वडिलांना आणि आईला देखील मारहाण झाली होती असं त्यांचं म्हणणं आहे, तर त्याची खबर पोलीस स्टेशनला घेतली आहे का आणि त्यांची काय ती मेडिकल चेकअप वगैरे झाला आहे का?
हं. हं. नाही नाही, त्यावेळी ते रात्री आले होते, ते ब- हे करायचं होतं, काही परत पोलीस आले नाही ते, कारण त्या दिवशी आता गर्दी, लॉ अँड ऑर्डरचा इश्यू होता.
हो.
ठीक आहे, ते रात्र त्यामध्ये गेली, पण ते आता परत काय मी काल सकाळी वगैरे काही आले नाही मला. मी या म्हणून सांगितलं, पण स्टेटमेंट घेऊ आपण, दाखल काय
ओके. म्हणजे ते पोचल्यानंतर आपण त्यांची तक्रार अर्थात घ्याल, पण त्यांची मेडिकल चेक वगैरे असं काय झालं चेकअप वगैरे?
तर ते परत आले नाही. तेच त्यांना सांगितलं, मी तुम्हाला मेडिकल यादी देतो, तुम्ही जाऊन दवाखान्यात दाखवा तुम्ही. पण ते परत आले नाही.
हम्म.
मी काल माझं हे होतं ते कोर्टामध्ये लॉ आधार करणं किंवा बाकी फॉर्मॅलिटी पूर्ण गुन्ह्याच्या अनुषंगाने, त्यामुळे काल मी बिझी होतो, पण आले नाहीत माझ्याकडे ते.
हम्म.
ज्यावेळेस ते त्यावेळेस आपण मेडिकल करू, ती काय असेल त्यांची फिर्याद दाखल करू, काय अडचण नाही.
बरं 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 ह्या प्रकरणात काय अजून अपडेट काय सांगू शकता?
हां,
काय आता नेमकं पोलीस कोठडी त्यांना झाली, त्या पलीकडे अजून काही?
नाही, अप अपडेट काय आता गुन्ह्याचा तपास चालू आहे. सहाच्या सहा आरोपींना अटक केलेली आहे आपण. त्यांचा तीन दिवस पोलीस स्टेशन रिमांड घेतलं
हम्म.
आहे.
बरं बरं.
देवगडचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर साहेब, त्या पीडित मुलीच्या आई वडिलांना सुद्धा मारहाण त्या तरुणांनी केलेली, त्यांचे चेहरे सुजले होते, पण त्या दिवशी तुम्ही त्यांचं ऐकून नाही घेतलं, त्यांची कुठली तक्रार नाही घेतली, त्यांना मारहाण झाल्याची ना त्यांचं मेडिकल चेकअप केलं. कारण काय, तर आम्ही बिझी होतो, इकडे गेलेलो तिकडे गेलेलो. मग कशात बिझी आहात तुम्ही? रक्षक आहात ना, मग रक्षण कुणाचं करताय?
पीडितांचं रक्षण केलं पाहिजे की संशयाच्या भोवऱ्यात असलेल्या त्या संशयित आरोपण आरोपींचं रक्षण केलं पाहिजे? याचं उत्तर कुठंतरी आणि कधीतरी द्या.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.